नमस्कार, SK knowledge या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. ओ इकडे या. हो तुम्हीच, ओ महाराज तुम्हीच, तुम्ही थंबनेल पाहून व्हिडिओवरती आलाय ना? हा एक व्हिडिओ पहा, हा 15 सेकंदाचा पहिला व्हिडिओ पहा.
गई भाई.
मेरे हाथ से मर्डर हो जाएगा.
अरे भाई,
किसी दिन D-Mart के अंदर घुस के आग लगा दूंगा मैं.
अरे भाई ऐसा नहीं बोलते यार, क्या हो?
तू साले कभी गया D-Mart?
हाँ जाता हूँ, दो चार सामान चाहिए होता है तो ले आता हूँ.
अबे चल बे झूठे, कोई नहीं लाता दो चार सामान.
अरे
सिर्फ एक पैकेट ब्रेड और एक पैकेट बिस्किट लेने घुसा था मैं और साला बाहर निकला तो 3000 का बिल बन गया.
<laughs> पाहिली का ही व्हिडिओ? पाहिली? आपली एक चूक आणि डीमार्टचं बिल वाढतं अव्वाच्या सव्वा. ती चूक कोणती ही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटला एकदम महत्त्वाची चूक सांगतो. 90% लोकांना माहीतच नसतं की ती आपली चूक कोणती. The time trap या जगप्रसिद्ध पुस्तकाचे अमेरिकन लेखक अलेक मॅकन्झी असं सांगतात, गोष्टीचा सखोल विचार न करताच केलेली कृती बहुतेक अडचणी उभ्या करते आणि प्रत्येक कृतीचं सुयोग्य नियोजन करणे हे तेवढंच कार्यक्षमतेचं द्योतक असतं. आपण डीमार्टमध्ये खरेदी करतो आणि डीमार्टमध्ये खरेदी झाल्यानंतर आपलं बिल पाहून आपल्या हातापायाला घाम सुटतो. कदाचित तुमच्या नसेल सुटत, पण मध्यमवर्गीयांच्या नक्कीच सुटतो. बऱ्याचदा आपण डीमार्टला जातो आणि डीमार्टचं बिल पाहून आपल्याला असं वाटतं, ज्या व्हिडिओमध्ये त्या कार्टूनला वाटतं की डीमार्टला आग लावावी. खरं तर आग डीमार्टला लावायची गरज नसते. तुम्हाला वाटतं कारण की तुमच्या आग तुमच्या बुडाला आणि तुमच्या खिशाला लागलेली असते. सत्य परिस्थिती आहे. थोडेसे शब्द कडवट आहेत, पण सत्य परिस्थिती आहे. आता खरं तर आपण आग लावायला कशाला पाहिजे सांगतो. आग आपण आपल्या चुकीच्या नियोजनाला लावायला पाहिजे. आग आपण आपल्या विचारधारेला लावायला पाहिजे आणि आग आपण आपल्या भावनेंना लावायला पाहिजे. तरच खरेदी आपली पूर्ण आणि पैसे वाचवणारी आणि वेळ वाचवणारी होऊ शकते. विषय जास्त फिरवत नाही, आता मुद्द्याकडे जाऊ आपण. बघा, तुम्ही डीमार्टमध्ये किराणा कधी भरता? मुद्दा क्रमांक 1, ज्या वेळेस तुमचा पगार होतो, 1 ते 10 तारखेला पगार होतो, तुम्ही 11ला डीमार्टच्या दारात, बरोबर ना? जर तुमचा खिसा भरलेला असेल तर तुम्ही तुमचं खरेदीवरती कंट्रोल राहत नाही आणि म्हणजेच पेईंचे लिमिटेड सोर्स घेऊनच डीमार्टच्या दारात जा. क्रेडिट कार्ड, तुमचं मित्राचं भरपूर सारे पैसे घेऊन डीमार्टला जाऊ नका.
स्ट्रॅटेजी क्रमांक 2, किराणाचं बजेट ठरवा आणि बजेट ठरवताना भावनेला आवर घाला. मी ह्या बजेटच्या बाहेर 1 रुपयाचंही सामान घेणार नाही हे आधी मनाला सांगा. हा आधी माइंडसेट करा. तुमच्या बजेटच्या बाहेर तुमच्या ट्रॉलीमध्ये कुणी फुकट आणून टाकलं तरीही ते मला नको या विचारधारेने जा आणि ही विचारधाराच तुमचं बजेट आणि तुमचं बिल दोन्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकते. Without budget no DMart mart. ज्याप्रमाणे मुद्दा क्रमांक 2 पाहिला, आपण बजेट ठरवलं, त्याचप्रमाणे आता अजून तिसऱ्या एका गोष्टीचा नियम पाळायचा आहे. D-Mart मध्ये जाण्यासाठी टायमिंग ठरवून घ्या. म्हणजे डीमार्टसाठी 2 तास सफिशियंट आहेत. किराणा भरायला आपल्याला 2 तास सफिशियंट आहेत. आता डीमार्टचा टायमिंग कधीच आहे एक लक्षात ठेवा, सकाळी 8 ते रात्री 10 हा डीमार्टचा टायमिंग आहे. पण तुमचा टायमिंग काय आहे? तुमचा टायमिंग सकाळी 8 ते 11 आणि रात्री 8 ते 10. आता हा टायमिंग का हे सांगतो आणि टायमिंग का ठरवायचा हेही सांगतो. एक मुद्दा क्रमांक 1, सकाळी 8 ते 11 मध्ये गर्दी कमी असते, स्लॉट कमी राहतात आणि तुम्ही जे हवं ते घेऊन पटकन बिलिंग काउंटरला येता आणि बिलिंग काउंटरला आल्यानंतर पटकन बिल होऊन तुम्ही बाहेर पडता. हा मुद्दा क्रमांक 1. अजून एक दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची, तुम्ही कधी डीमार्टमध्ये मॉलमध्ये घड्याळ पाहिलंय का हो? नसतं. कारण की लोकांना तिथं डीमार्टवाल्यांची एक सायकोलॉजिकल स्ट्रॅटेजी आहे की तुम्ही जिथं जेवढा जास्त वेळ थांबताल तुम्ही तेवढी जास्त खरेदी करताल. रात्री 8 ते 10 का? एक तर सगळी लोक म्हणजे बऱ्यापैकी लोक ही खरेदी दिवसा करतात आणि 8 ते 10 त्यांचा क्लोजिंग टायमिंग असतो. जर तुम्ही 8ला खरेदी केली आणि ते 10ला पॅकअप करायला घेतात, म्हणजे बंद करायला त्याची तयारीला लागतात, तुमच्या हातात 2च तास येतात आणि जर तुम्ही 2 तासात आवरले नाहीच तर डीमार्टवाले तुम्हाला आवरावं लागणारच आहे. त्यामुळे तो ऑप्शन राहत नाही, 2 तासात त्यांना भरायचा. आणि आता स्ट्रॅटेजी क्रमांक 4 किंवा मुद्दा क्रमांक 4. तत्पूर्वी थोडासा डीमार्टचा इतिहास सांगतो. खूप काही सांगणार नाही, रिसर्चेबल डाटा देत नाही कारण की तो युट्यूबवरती तुम्हाला भरपूर मिळेल. पण राधाकृष्ण दमानी यांनी 15 मे 2002 साली डीमार्टचं पहिलं मुंबईचे दुकान चालू केलं आणि या माणसाचा आज 59,000 करोड रुपयाचा रेव्हेन्यू आहे भारत इकॉनॉमिक्समध्ये. स्ट्रॅटेजी क्रमांक 4, ऑफर, जी आपण सगळी ज्याला बळी पडतो त्या ऑफरला. आता ऑफर मागचं गौड बंगाल काय हे तुम्हाला सांगतो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला देतो, तुम्हाला ओरिओ बिस्किटचा पुडा घ्यायचा आहे. आता तुम्ही ओरिओ बिस्किटचा पुडा घेताय तर तिथं कॅडबरी कंपनी जो ओरिओ बिस्किटचा पुडा तुम्हाला 10 रुपयाला 30 ग्रॅम देते आणि तिथं असं लिहिलेलं असतं 90 ग्रॅमचा पुडा 60 रुपये आणि त्याचे 50% ऑफ तुम्हाला तो मिळणार 30 रुपयाला आणि ते पॅकेज फक्त किंवा ते पॅकेजिंग डीमार्ट कंपनीसाठीच बनवलेलं असतं कॅडबरी कंपनीनं.
ऑफर मागचं गौड बंगाल हे एक पहिलं गौड बंगाल एक असं की काही प्रोडक्ट्स, 75% प्रोडक्ट्स हे डीमार्टसाठीच कंपनी बनवतात आणि त्याची MRP बाहेरच्या मार्केटमध्ये मिळती जुळती होत नाही. ऑफर पाठीमागचं एक गौड बंगाल असं, समजा तुम्हाला हॅरपिक घ्यायचंय. आता हॅरपिक घेण्यापेक्षा हे बघा, हॅरपिकच्या शेजारी सेम असा प्रोडक्ट असतो की जो सेम हॅरपिक सारखा दिसतो आणि ह्याच्यावरती ऑफर लावलेली असते. ह्याची MRP पहा, तुम्हाला 110 रुपये MRP दिसेल. 110 रुपये ह्याची MRP आहे आणि हे तुम्हाला 50% ऑफरमध्ये, म्हणजे हे तुम्हाला 55 रुपयामध्ये भेटतं. परंतु कंपनी ह्याचा मॅन्युफॅक्चरिंग खर्च किंवा मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट ही डीमार्ट ह्याची खरेदी 20 किंवा 30 रुपये असते. प्रॉफिट ऑफ मार्जिन डीमार्ट इथं काढतं, म्हणजे तुमच्या ओरिजिनल प्रोडक्ट शेजारी एखादा डीमार्टचाच कंपनीचा मॅन्युफॅक्चरिंग किंवा मार्केटेड बाय डीमार्टचेच प्रोडक्ट ठेवले जातात, तिथं त्यांचा प्रॉफिट ऑफ मार्जिन वाढतो. आणि तुम्हाला असं वाटतं की 50% ऑफर आहे. आता काही शिकलेले लोक ठीक आहे हार्पिक नाही पडणार, परंतु बऱ्यापैकी आपला वर्ग हाच प्रोडक्ट उचलतो, तो हार्पिक घेत नाही. हार्पिक घेणारे फक्त हॅरपिकच घेतात. हे ऑफर मागचं गौड बंगाल क्रमांक 2. मुद्दा क्रमांक 1, महिना अखेरीला डीमार्ट खरेदी किराणा खरेदीचं नियोजन करणे आणि कमी पेईंग सोर्स नेणे. मुद्दा क्रमांक 2, किराणाचं बजेट ठरवणे आणि त्याचप्रमाणे खरेदी करणे. मुद्दा क्रमांक 3, त्याचबरोबर वेळेचं नियोजन करणे. सकाळी 8 ते 11 आणि रात्री 8 ते 10 याच वेळेत खरेदी करणे. ऑफर मुद्दा क्रमांक 4, आपण ऑफरवरती विचार करणे. ऑफर आहे म्हणून गोष्टी घ्यायच्या नाहीत. त्या ऑफर पाठीमागचं गौड बंगाल मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. आता आपण पाहू मुद्दा क्रमांक 5, ही गरजेची गोष्ट आहे. याच्यामध्ये अजून एक आपण नियम पाळायचा आहे, किराणा खरेदीला जाताना एकटेच जा. याचं कारण गरजेच्या गोष्टी मागं ठेवतात. म्हणजे काय, एखाद्या मुलाला कॉन्डोम घ्यायचा आहे तर <clears throat> तो कॉन्डोम तुम्हाला पुढे काउंटरला दिसेल, परंतु तो कॉन्डोम तुम्हाला एंडला नाही दिसणार. का नाही दिसणार? तो ट्रॉलीमध्ये कॉन्डोम टाकून अख्ख्या डीमार्टमध्ये हिंडणार नाहीये, बरोबर? पुढे तुम्हाला काउंटरलाच भेटेल आणि काउंटरला पण पहा तुम्हाला कॉन्डोम जो कॉस्टली असतो ड्युरेक्स, त्याला तो घ्यायचा आहे, मग तो पटकन घेऊन तिथं बिलिंग सेक्शनला देतो. कारण की हे त्यांची सायकोलॉजिकल स्ट्रॅटेजी आहे की या अशा पद्धतीनं तुमचा एका एका स्टेपवरती कळत न कळत ते तुमचं बिल हे वाढवतात. मुद्दा क्रमांक तुम्हाला 5 कळला. मुद्दा क्रमांक 6 सांगण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर करतो, जे 90% लोकांना माहिती नाही ती चूक कोणती करतात, तो व्हिडिओच्या शेवटालाच आपण पाहू. सेकंड लास्ट स्ट्रॅटेजी, आपण D-Mart प्राइस आणि त्या वस्तूच्या बाहेरील मार्केटमध्ये प्राइसमध्ये आपण कधीही कंपॅरिझन करत नाही, आपण कधीही तुलना करत नाही. स्वस्त काय आणि महाग काय पडले आपण हे पाहत नाही. आपण फक्त डीमार्टच्या बिलावरील जो खाली डिस्काउंटला ते बघा, तुम्हाला गोल करतात तुमचे एवढे पैसे वाचले, पण खरंच तुमचे ते पैसे वाचलेत का हे आपण कधीही व्हेरीफाय करत नाही. आता मुद्दा क्रमांक 7, जो 90% लोकांना माहिती नाही की किराणा असाच खरेदी करायचा आणि 90% लोक हीच चूक करतात. काय चूक करतात प्रथमतः ऐका. आपण आपल्या किराणाची लिस्ट करायची एक, आणि आपण आपल्या किराणाची लिस्ट करून त्याच्यामध्ये 3 कॅटेगरी बनवा. ही गोष्ट हवीच, ही नसली तरी चालेल आणि ही नकोच. किराणाच्या लिस्ट पुढं 3 कॉलम बनवा. ज्या गोष्टी हव्याच आहेत त्याला टिक करा आणि त्याच गोष्टी घ्या. ज्या गोष्टी चालतील, नसल्या तरी चालतील, त्यातल्या 50% गोष्टी घ्या, 50% टाळा आणि ज्या गोष्टी नकोच आहेत त्या गोष्टी नकोच आपल्याला. म्हणजे तुम्ही किराणाची पूर्ण लिस्ट करताल एक, त्या किराणाच्या लिस्टवरती बजेट ठरवताल 2, त्या किराणाच्या लिस्टवरती बजेट ठरवून तुम्ही कधी जायचं याचं नियोजन करताल 3, चौथी गोष्ट की तुम्ही हे आधीच ठरवून जाताल की मला ही गोष्ट घ्यायचीच नाहीये, मुद्दा क्रमांक 5. आणि शेवट, तुम्ही ज्या गोष्टी ऑफर घेताय त्या ऑफरचं आणि बाहेरील मार्केटमधील तुम्ही कंपॅरिझन करताल, मुद्दा क्रमांक 6. आणि 7, तुमच्या लिस्टमधलीच गोष्ट तुम्ही घेताल. यातील तुम्ही शेवटची स्ट्रॅटजी किंवा सेकंडला स्ट्रॅटजी जर तुम्ही अप्लाय केली तर खात्रीनं सांगतो तुमचा 30 ते 40% तुमचं किराणाचं बजेट वाचल आणि 7 तुमच्या लिस्टमधलीच गोष्ट तुम्ही घेताल. यातील तुम्ही शेवटची स्ट्रॅटजी किंवा सेकंडला स्ट्रॅटजी जर तुम्ही अप्लाय केली तर खात्रीनं सांगतो तुमचा 30 ते 40% तुमचं किराणाचं बजेट वाचल. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती पाहिजे हे पण कळवा. तुर्तास रजा घेतो, तोपर्यंत ठेविले अनंती तैसेची रावे, चित्ती असू द्यावे समाधानी. Thank you.